येणाऱ्या सोळा मार्चला ह्या लक्षवेधी धरणे आंदोलनाचं या ठिकाणी समारोप होणार आहे. त्याकरताना आम्ही संपूर्ण बदलापूर शहर आणि ग्रामीण येथील सर्व बौद्ध बांधवांना एक आव्हान करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने सहपरिवार, सहकुटुंब या भव्य लक्षवेधी शांती मोर्चामध्ये सहभाग व्हा. हा मोर्चा बदलापूर पूर्वेपासून ते बदलापूर पश्चिमेपर्यंत हा लाँग मार्च काढण्यात येणार आहे आणि बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा रमेशवाडी या ठिकाणी हा पुतळाच्या ठिकाणी ह्या लाँग मार्च लक्षवेधी शांती मोर्चाचा समारोप होणार आहे. तर या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने प- तुम्ही कुठल्याही पक्षात काम करो, कुठल्याही सामाजिक अ, संघटनेमध्ये असो, परंतु ह्या मोर्चामध्ये एक बौद्ध बांधव म्हणून, एक बौद्ध मित्र म्हणून, एक बौद्ध अनुयायी म्हणून आपण सहभागी व्हावं, हे आव्हान मी भारतीय बौद्ध महासभा बदलापूर शहर ग्रामीण सर्व वार्ड शाखा, महिला, पुरुष यांच्या वतीने आव्हान करू इच्छितो. आता जर हे आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही गेल्या सात दिवस अ, सलग सह्यांची मोहीम राबवत आहोत, जेणेकरून बदलापूरच्या सर्व अ, स सुजान व्यक्तींच्या माध्यमातून या ठिकाणी सह्यांची मोहीम राबवण्यात येणार आहे, ईमेलची मोहीम राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण पोस्टकार्ड बिहार सरकारला पाठवणार आहे आणि त्या पोस्टकार्डच्या माध्यमातून आपला संदेश असणार आहे, बुद्धगया मुक्ती आंदोलन, बुद्धगयाला मुक्त करा, असा एक पत्रव्यवहार आपण बदलापूरमधून बिहार सरकार, बदलापूरमधून दिल्ली सरकार आणि बदलापूरमधून राष्ट्रपती यांना करणार आहोत. त्याच पद्धतीने हा सह्यांचा जो दस्ता आहे हा इथून आपण अ, अ, मोर्चाचा समारोप झाल्यानंतर कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून आपण हा सह्यांचा दस्ता आणि हे निवेदन दिल्लीपर्यंत, राष्ट्रपती भवनापर्यंत आणि बिहार गव्हर्नमेंटवर पोहोचवणं हा याचा हेतू आहे. आणि त्याच पद्धतीने ह्या धरणे आंदोलनाचा, सात दिवशी धरणे आंदोलनाचा महत्त्वाचा हेतू म्हणजे फक्त एवढाच आहे की बदलापूरमध्ये तमाम जी जनता आहे त्यांना बुद्धगया काय आहे, बुद्धगया मुक्ती आंदोलन कशासाठी आहे आणि खरोखरच बुद्धगया ही बंदिस्त आहे का, याला जागृत करण्यासाठी हा हेतू आहे. आमच्या एका आंदोलनामुळे बुद्धगया मुक्त होईल ही शाश्वती देत नाही, परंतु आमचा ध्येय आहे लोकांना जागृती झाली पाहिजे, बुद्धगया कशी बंदिस्त आहे ही माहिती पडली पाहिजे, यासाठी आम्ही जनजागृती करत आहोत.